लव्ह मॅरेज? आपल्या अख्ख्या खानदानात कुणीच लव्ह मॅरेज केली नाही. ज्या दिवशी तुझ्या डोक्यावरचे केस असे इकडं पुढे यायला लागले ना, त्या दिवशी मी समजून घ्यायला पाहिजे होतं की आपली पोरगी कुठंतरी माती खातीये. हजार वेळा सांगितलं तुला, त्या निर्मलाच्या पोरीसोबत नको राहू, पण तुला तीच गोड लागती. मला आत्ता कळालं ती का गोड लागती, कारण की तिने पण लव्ह मॅरेज केलंय ना. नाही का नाही, डोक्यात घालीन तुझ्या. जेव्हा तुझ्या मावशीला सांगितलं तर मावशी म्हणती, बाई मला तर विश्वासच बसत नाही, बघ आपल्या लोकांचा किती विश्वास आहे तुझ्यावर आणि तू तोंड काळं करत फिरतीये. अच्छी. मला सांग, कुठे कमी पडलो आम्ही नवरा बायको? नाही, तू सांग मला. त्या कॉलेजमध्ये आमची ऐपत पण नव्हती एवढे पैसे भरायचे, पण भरले ना, भरले ना. तुम्ही काय दिवस दाखवले आम्हाला लव्ह मॅरेज? डुक्कर तोंडाची. मला त्याच दिवशी तुझे लक्षणं दिसत होते, ज्या दिवशी तू होटाला लाली लावत होतीस आणि इथं डोळ्याच्या फटामध्ये चमकी भरत होतीस ना, तेव्हाच मला कळत होतं की माझी पोरगी कुठंतरी उठ इथनं, नाही तर घालीन लाथ. बोलू नकोस माझ्याशी. बापाला माहिती पडेल ना, बाप मला इथं पंख्याला लटकवल आणि खालून मिरचीचा धूर देईल आणि म्हणल, कशी जनवड पैदा केलीस तू. पोरग काय करतो तो? काही कमवतो का नाही? बापाकडे किती पैसा आहे? भंगारवाला. हे देवा, उचल मला. कसली जनवड पैदा केली मी. माझं काही खरं नाही, नाही माझं काही खरं नाही.